नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील नागठाणा बुद्रुक येथील प्राचीन सिद्धेश्वर मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी श्री एकशे आठ सिद्धयाळ शिवलिंग शिवाचार्य महाराज बेटमोगरकर एकशे आठ विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांच्या शुभ हस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा संपन्न झाला.
या कार्यक्रमाला नागठाणा पंचक्रोशीतील साधू संत, महंत, कीर्तनकार, प्रवचनकार, टाळकरी, माळकरी, भाविक भक्त यांच्यासह हजारो भाविकांची उपस्थिती होती. तर राजकीय क्षेत्रातील जिल्हा परिषद सदस्य पूनमताई राजेश पवार, युवा उद्योजक मारोतराव कवळे गुरुजी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नागठाणा ग्रामस्थांच्या वतीने शिवाचार्य आणि मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज आणि विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांनी प्रवचन केले. तर महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली.
आज उमरीजवळ असलेल्या नागठाणा या प्राचीन ऐतिहासिक अशा या येथील सिद्धेश्वर मंदिरावर कलशारोहण झालेलं आहे.
ऐका आणि लक्ष द्या, महिला मंडळाला विनंती, दिखणारीकडे जागा खुली आहे. तेजरा पाटील, तेजरा पाटील तिकडे पुरुष मंडळाला कोणाला थांबू देऊ नका प्लीज. आणि महिलांना विनंती आहे, मागे इथं वार कोणाला वाढू शकणार नाही, दोन पात्र बसत नाही त्या ठिकाणी.
या परिसरातील हे एक बहुजनांचं, सर्वसामान्यांचं हे आराध्य दैवत आहे.
नागठाणा बुद्रुक व नागठाणा खुर्द येथील महिलांनी कृपया करून एक पंगत थांबावी.
अनेक घराण्याचे कुलदैवतही आहे. अशा या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार स्थानिक मंडळींनी आणि इतरही दानशूर तथा राजकीय व्यक्तींच्या पुढाकारातून या भव्य आणि दिव्य अशा मंदिराचं जीर्णोद्धार झालेला आहे आणि या मंदिरावर आज आमच्या हस्ते कलशारोहणही झालेलं आहे.
बाहेरून गावून आलेल्या महिलांसाठी एक पंगत वाढावी. नागठाणा बुद्रुक व नागठाणा खुर्द येथील महिलांनी एक पंगत थांबावी कृपया करून. आणि महिलांनी थोडस वाटपामध्ये कार्य करावे, नम्र विनंती.
कलशारोहण होणं म्हणजे पूर्णत्वाचं प्रतीक आहे.
हात जोडून विनंती, नागठाणा बुद्रुक व नागठाणा खुर्द येथील महिलांना विनंती करण्यात येते, आपण एक पंगत थांबावी.
आज मंदिर हे पूर्ण झालेलं आहे. खरं तर मंदिर, मठ ही धर्म प्रचाराची केंद्र असतात आणि ज्या त्या भागातील ही मंदिरं, ही मठं, संत मंडळी यांच्या माध्यमातून त्या त्या परिसरातील धर्माचं संवर्धन, संस्कृतीचं संवर्धन हे होत असतं आणि या माध्यमातून आज अनेक हजारो भाविकांनी या ठिकाणी आज या ठिकाणी या कार्यक्रमाचा लाभ घेतलेला आहे.
पाहुणे मंडळीच्या महिलांना पहिल्या पंक्तीला प्राधान्य द्यावे, ही नम्र विनंती.
मायलेकी व गुरुवर्य, सर्व गुरुवर्य व बाहेरून आलेले भजनी मंडळी यांचं मी गावकऱ्याच्या वतीने सर्वांचं खूप खूप अभिनंदन व शुभेच्छा देतो. एकतीस दोन दोन हजार चोवीस वार बुधवार श्री क्षेत्र सिद्धेश्वर कलशारोहणाचा कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे. तरी सर्व मायलेकी व गावातील सर्व बाहेरून आलेले मंडळी यांचे खूप खूप अभिनंदन.
प्रतिनिधी Hanumant Chandankar, N T V news Marathi, Nanded.